बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील क्रिकेट खेळणाऱ्या चौदा वर्षीय मुलास साप चावून मृत्यू. आज संध्याकाळी क्रिकेट खेळत असताना प्रेम लहानू सदगीर, वय वर्ष चौदा, राहणार पेंढरघोळ या मुलाला साप चावल्याचे लक्षात आल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी संध्याकाळी पाचच्या सुमारास मुलाला उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल केले होते. साडेसहा ते पावणे सातच्या सुमारास डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले, अशी माहिती मुलाच्या वडिलांनी दिली. उपचारास उशीर झाल्याने मुलगा दगावला असा नातेवाईकांनी उपजिल्हा रुग्णालयावर आरोप केला आहे. या घटनेमुळे शहापूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. या संदर्भात मुलाचे वडील, नातेवाईक, डॉक्टर व माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी दिलेली प्रतिक्रिया.
स्नेक बाईट झाल्यानंतर तुम्ही इथे आणलं आणि तिथून दगावलेला आहे.
हं.
याला नक्की काय काय प्रकार घडला?
काय नाही, त्यांना इथं आणलं ना तेव्हा त्यांनी थोडा उपचार केला. परत त्यांनी ब्लड चेक केलं, पण ब्लडचा रिपोर्ट नॉर्मल आल्यामुळे त्यांनी काही ट्रीटमेंट केली नाही.
तुम्ही इथे क- किती वाजेला त्याला आणलं होतं?
तरी पाच सव्वा पाचला मी आणलं.
त्या अगोदर म्हणजे मुलांना नेम- नेमका साप कशामुळे चावला, काय झालं होतं?
काय नाही, तो क्रिकेट खेळत होता ना, तिथं बॉल इथं घराजवळ, तर तिथं काहीतरी बॉल गेला असेल साईडला याच्यामध्ये, तर त्याला साप चावला तिथं.
कुठे? घराजवळ. हम्म. हम्म. हम्म, हम्म. त्या ठिकाणी त्याला साप चावला.
हो,
त्यानंतर तुम्ही त्याला इथे हॉस्पिटलला आणलं.
लगेच आणलं मी.
मग इथे त्यांना ट्रीटमेंट मिळाली का नाही?
ट्रीटमेंट अशी का नॉर्मलच भेटली, अशी जशी हवी तशी ट्रीटमेंट नाही भेटली.
हम्म. मग त्यांनी काय रिपोर्ट वगैरे काय केले होते?
हा रिपोर्ट केला पण नॉ नॉर्मल आला बोलतात.
काय नॉर्मल आहे.
हो.
मग त्यांच्याकडनं दिरंगाई झाली, हलगर्जीपणा झाला.
आणि मी तो रिपोर्ट नॉर्मल आला ते बोलले ना मला, मी त्यांना बोलायला गेलो की पोरगा येड्यावानी करतोय बोललो, ते बोलते रिपोर्ट नॉर्मल आलाय बोलते. मग जेव्हा मी सुनील करवरला फोन केला ना, तेव्हा त्यांनी फोन केला, तेव्हा ते ट्रीटमेंट करायला तिथं आले.
तुम्ही तुमच्या मुलाला साधारण सव्वा पाचच्या सुमारास इथे आणलं होतं, तर त्याला मृत किती वाजता घोषित केलं हॉस्पिटलकडनं?
हो. तर साडेसहा पावणे सातच्या दरम्यान.
आता काय सांगाल, काय नेमकं इथे घडलेलं आहे? जे स्नेक बाईट झाली कसं?
स्नेक बाईटचं पेशंट प्रेम लहानू सदगीर हा वय वर्ष चौदा, राहणार पेंढरघोळ, इथे क्रिकेट खेळत असताना तिथे त्याला साप चावल्याचा म्हणजे नकळत त्याला चावला, तर तो पप्पांकडे गेला, त्याच्या पप्पांकडून त्याने गेला, त्याच्या पप्पांनी त्याला हॉस्पिटलला शहापूर इथे पाच ते सव्वा पाचच्या दरम्यान आलेला आहे. सव्वा पाच वाजता की केस पेपरचा टायमिंग आहे.
सव्वा पाच वाजता पेशंट ॲडमिट झालेला आहे. तरी सव्वा पाच वाजता रक्त चेक केल्यानंतर पेशंटचा रक्त रिपोर्ट हा नॉर्मल आलेला आहे. नॉर्मल रिपोर्ट असल्या कारणाने पेशंटकडे कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. पेशंटची कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही आणि दखल न घेतल्या कारणाने जेव्हा पेशंट असा कुठल्याही अवस्थेत काही करायला लागला, पेशंटला बोलायला त्याला त्रास व्हायला लागला, लहान पोरगा त्रास त्याच्या त्याच्या वेदना सहन होत नसल्या कारणाने त्यांनी सिस्टरांना सांगितलं, तेव्हा त्याच्याकडे तरी कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. मी एक हॉस्पिटलचा कर्मचारी म्हणून मला त्यांनी फोन केला, तेव्हा मी त्यांना सांगितलं का सिस्टरना फोन देता, सिस्टरनी फोन घेण्यास नकार दिला. नकार घेऊन ते बोलतात की मॅडमांकडे फोन द्या. मग मॅडमांना फोन दिल्यावर मॅडमांनी जेव्हा मी फोन केला तेव्हा पुढची ट्रीटमेंट चालू झाली. तोपर्यंत पेशंटकडे कुठल्याही प्रकारची लक्ष दिले गेले नाही आणि हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झालेला आहे.
त्यांनी काही रिपोर्ट वगैरे केले असेल ना टेस्ट?
रिपोर्ट केस ब्लडचा रिपोर्ट केला तर बी टी सी टीचा हा रिपोर्ट ते म्हणतात की नॉर्मल आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार नॉर्मल आहे, खरं माहीत नाही. असं
आता त्याच्या वडिलांचा, त्यांच्या नातेवाईकांचा काय नेमकं म्हणणं काय?
म्हणणं असं की यांच्या हलगर्जीपणामुळे या मृत्यू झालेला आहे. आता या मृत्यू जबाबदार कोण याचा प्रश्न सरांनी, शिंदे सरांनी स्वतः उत्तर द्यावं या प्रश्नाचं.
काय सांगाल, या ठिकाणी जे स्नेक बाईटचा बच्चू आला होता तो दगावला, नेमकं काय त्याचं नाव?
हाँ सर, फाइव ओ क्लॉक के अराउंड पेशेंट आया हमारे पास और हमने उसका टेस्ट किया, बी टी सी टी करके बोलते हैं उसको, तो नॉर्मल आया था. तो यूजुअली ऐसे केसेस में न्यूरोटॉक्सिक स्नेक जो होता है वो काटता है जब नॉर्मल आता है, ठीक है. तो उसके बाद हमने उसको लाइक थर्टी मिनट्स तक पेशेंट नॉर्मल था, उसको कोई सिम्टम्स नहीं थे, बट फिर उसको वॉमिटिंग आया तो हमने फिजिशियन को इन्फॉर्म किया, तो उन्होंने हमको कहा कि ऑब्जर्वेशन में रखिए, तो उसको थोड़ी देर और वापस फोर आवर्स के बाद टेस्ट रिपीट करिए. फिर विद इन थर्टी मिनट्स बच्चा कोलैप्स हो गया, तो उसको हमने अराउंड आधा घंटा सी पी आर दिया और इमरजेंसी ड्रग्स वगैरह दिए और हमने बोल दिया कि उसको आई सी यू लगेगा ही because ये न्यूरोटॉक्सिक स्नेक है करके, तो आगे लेके जाना ही पड़ेगा. बट उतने में ही बच्चा कोलैप्स हो गया, लाइक थर्टी मिनट्स तक रिवाइव किया लेकिन नहीं हो पाया.
त्यांच्या नातेवाईकांचा असा आरोप आहे की डॉक्टरांनी आणि स्टाफने त्या- त्याच्याकडे अजिबातच लक्ष दिलं नाही. तासभर तो पोरगा फक्त बेडवर होता. एका ओळखीच्या माणसाचा फोन आल्यानंतर स्टाफ आणि डॉक्टर तिथे कामाला लागले. हे खरं आहे?
फिर ऐसे नहीं, आप वीडियो लाइक हमारे पास सी सी टी वी है, आप चेक कर सकते हैं.
मग याचा नेमका रिझन काय? मुलगा म्हणजे कशामुळे दगावला? तुम्ही डॉक्टर म्हणून काय सांगा?
न्यूरोटॉक्सिक स्नेक सर, मतलब जहर बॉडी में फैल जाएगा तो लाइक कितना भी कोशिश करें.
मग ते टेस्टिंगमध्ये तुम्ही म्हणता तसं आलं नाही,
हाँ हाँ, हमेशा नहीं आता है सर, वो नेचर है उस टाइप, उसका जो जहर है उसका नेचर है, हर बार नहीं आता.
त्याचं रिझन काय?
न्यूरोटॉक्सिक स्नेक B T C T normal आ सकता है.
आपल्याकडे आता ह्या हॉस्पिटलला व्हेंटिलेटरची व्यवस्था नाही का?
नहीं सर, आई सी यू नहीं हमारे पास.
तुम्ही त्यांना कधी सांगितलं होतं की त्याला पुढे घेऊन जा असं?
जैसे ही उसको सिम्टम्स आने लगे वैसे ही हमने उसको बताया कि आपको आगे जाना पड़ेगा, और सिम्टम्स आने के बाद ही हमको समझा कि मोस्टली यही है, न्यूरोटॉक्सिक है.
बरं.
हाँ
मग एक साधारण पाच ते स- साडेसहा पर्यंत त्याच्यावर इलाज सुरू होता, त्यानंतर त्याला घोषित केलं, बरोबर का?
घोषित मतलब डेड.
हाँ, डेट डिक्लेयर.
हाँ, around thirty minutes C P R देने के बाद, हाँ.
उसके बाद.
हाँ.
अच्छा, उसके ना रिश्तेदार जो कह रहे हैं, बार बार यही बता रहे कि यहाँ पे उसको प्रॉपर ट्रीटमेंट ही नहीं मिला, ये कहाँ तक मान सकते?
सर, हमारी तरफ से जो भी देना था सब हमने दिया, हमारे पास रिकॉर्ड है.
एक चौदा वर्षाचा प्रेम सदगीर म्हणून एक लहान बच्चू आहे, तो खेळा खेळत असताना त्याच्यावर साप चावला आणि त्या ठिकाणी तातडीने त्यांच्या कुटुंबियांनी उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी आणला गेला. परंतु या ठिकाणी विषारी साप असल्यामुळे त्याला त्वरित ट्रीटमेंट पाहिजे होती, ती ट्रीटमेंट उपचार मिळाला नाही असं नातेवाईकाचं म्हणणं आहे. तरीसुद्धा उपजिल्हा रुग्णालय आहे, संपूर्ण आदिवासी तालुक्यासाठी हे रुग्णालय आहे. यासाठी येणारे जे या दिवसात तर विंचू आणि साप सापाचेच पेशंट जास्त असतात, त्यामुळे या ठिकाणी त्वरित उपचार होण्यासाठी या ठिकाणी I C U आणि व्हेंटिलेटर याची व्यवस्था नसल्यामुळे त्या मुलाला प्राण गमवावा लागलेला आहे. आणि म्हणून प्रशासनाची या ठिकाणी हलगर्जीपणा आहे. या माध्यमातून हेच सांगायचं आहे की ग्रामीण भागात आहे, शहापूर तालुका एकमेव ठाणे जिल्ह्यात आदिवासी आहे, या ठिकाणी I C U आणि व्हेंटिलेटरची तात्काळ या ठिकाणी शासनाने याची उपलब्धता करून द्यावी. त्यामुळे नाहक या ठिकाणी शेतकऱ्यांना किंवा लहान निरापराध लोकांना या स सर्पदोषामुळे जीव गमवावा लागतो.